चला आता तुळजापुरात पोचलोय. तुळजापुरातून आता आम्ही चाललोय मंदिराकडं. ते पेटातली गर्दी दाखवतो. चला मंदिर परिसरात गर्दी, मंदिरातली गर्दी अशी फुल झाली बा. शुक्रवार आहे आज. अशी गेले हात आणि पाय धुवायला नुसते. ते आमची म्हातारी आंघोळ करायला लागली. ये वर चल.
फोटो
नाही व्हिडिओ.
हातपाय धुवायला आल्यासारखं.
आत्या, ओ आत्या, तिकडे जावा, तिकडे पलीकडे पलीकडे जावा त्यांच्याकडे. आंघोळ घाला, आंघोळ घाला. यावर यावर. कलोळात आंघोळ करायला खूप गर्दी आहे बरं का. तर आमच्या आंघोळ्या ही आमच्या सासूबाईनं करून आम्ही हातपाय धुतले ते. चला आपल्याला देवाचं दर्शन घ्यायला जायचं आता.
चला पायऱ्या उंचावर आहे त्या, पुढं बघून चला.
चला. पाणी घेतलं घेतलं तर पाणी घे, तिकडलं पाणी घ्यायचं लागतं या.
पायऱ्या उंचावर द्या.
हा, गाय मुखाचं.
उतरत उतरत या लागल्या तेव्हा वरनं घाटात नास.
म्हणजे आम्ही देवाला दर्शन दिसतो नाही.
बाहेर जाण्याचा मार्ग, दर्शनाचा रांगेचा मार्ग, हे मुख मुख दर्शनाकडून आत जाणार मार्ग आहे सगळा. हा, त्या गडबडीत राहायची हे गर्दीत अशी चालते म्हातारी आमची.
मग काय तर
दर्शनाच्या रांगा लागल्या त्या पटपट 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 पट. एवढ्या रांगा त्या बा सगळ्या जायच्या आतमधनं. त्या दोघी अशा येते त्या. भरपूर गर्दी आहे बघा, अशी गर्दी आहे बघा, नुसते पॅक झालं इकडं. ते कसं वाटतंय आता बघितलं का?
लय भारी वाटतं या.
बाहेर वाटतंय या गर्दीत जायला.
असंच दर्शन घेतल्यावर दर्शन होतं काय? मध्ये आधी शिरून दर्शन घेऊन काय लय हे होणार आहे का?
होय बर, मध्ये आधी नको वाटतंय ना मग असं गर्दीत जायचं ना.
मग देव पावतो असं बारीक दर्शन घेतल्यावर.
बाहेर दर्शन घेतलं बार बार जाऊ दे. आता एक मजला राहिलाय फक्त, आता एका मजल्यात झालं की दर्शन होईल. शी गर्दी आहे बघा जोरात, शेवटच्या टप्प्यात आता शी गर्दी आहे आता. इथं अशी लाईट गेल्यावर माणसांचा कालवा बघा बरं का. लाईट गेल्यावर लाईट गेले की माणसांचा कालवा झाला वा असा. लाईट गेल्यामुळे असा अंधार झाला इकडं. बघा महालक्ष्मी मंदिर बाहेरचं आहे. त्यातनं बाहेर आलो बरं का, लांबनं दर्शन मिळालं. आतलं काही म्हणजे देवीचं फोटो नाही ते काढू देतात बरं का.
देवाचं दर्शन झालंय आपलं.
दर्शन झालेलं आहे, बाहेर आलेलं आहे.
विजा गोंधळ घालते तिथं. नुसता हात असा हात उन्हामुळे पायऱ्या सगळ्या मोकळ्या त्या वरच्या.
भवानी माता की जय. नाव काय आपलं? नाव काय? नाव काय पूर्ण? शिवा पांडुरंग घोडके, देवाला केलं या सर्व साडी चोली मोहरी तुझ्या वटी माळपटी देवदर्शन यात्रा अंबाबाईला पोचलं. अंबाबाई सुखदे समाधान दे तुझे मनोकामना इच्छा पूर्ण कर. आई तुला बाबा बाबा दे सुखात अंबाबाई बोल भवानी माता की जय.
जय ए उदय.
जाऊ दे.
चला आता तुळजापूरचं आमचं देवदर्शन झालंय, परडीचं हे घेतले बदलून आणि आम्ही आता परत घराकडे निघालो चाललोय. आता स्टँडवर बसा, एस टीला बसायला एस टीने चालतो. तिघ जणच होतो आम्ही, त्यामुळं आपलं घरगुती आपलं तिघ जण आलोय. ते ना पुढं. हां चला
चलो.
चलो बाय. तुळजापूर दर्शन, बाय बाय.